जय शिवराय मित्रांनो, ज्या ज्या पात्र लाभार्थ्यांना किंवा अनुसूचित जाती अनुसूचित जमातीमधील ज्या लोकांना घरकुल मिळालेलं आहे त्या लोकांसाठी सरकारने एक निर्णय घेतलेला आहे. त्या लोकांचं घरकुल मंजूर झालेलं आहे. ज्या लोकांचं घरकुल मंजूर झालेलं आहे त्या लोकांना आता, त्या लाभार्थ्यांना आता लवकरच त्याचे पैसे मिळणार आहेत. या संदर्भातला जी आरच सरकारने काढलेला आहे. बघा, इथं दोन जी आर आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा निधी व राज्य समरूप हिस्सा एवढा निधी वितरित करण्याबाबत असा रक्कम त्यांनी दिलेली आहे. त्यानंतर दुसरा जी आर आहे बघा, ग्रामविकास विभागाचा जी आर आहे, प्रधानमंत्री आवास योजना. पहिला प्रधानमंत्री आवास योजनाचा आहे ग्रामविकासाचा, दुसरा सुद्धा प्रधानमंत्री आवास योजनेचा आहे. तो कोणता? ग्रामीण असु अनुसूचित जमाती उपयोजना हा जी आर आहे जी आर आहे. या अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी एवढा आहे आणि श- राज्य शासनाचा हिस्सा एवढा निधी वितरित करण्याबाबत हा जी आर काढलेला आहे. नंतर दुसरा आणखी एक तिसरा जी आर आहे, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जाती उपयोजना विधेय अंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस आर्थिक विषया वर्षांमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षांमध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग व राज्य शासनाच्या हिश्श्याचा निधी एवढा वितरित करण्याबाबत जे काय निधी दिलेला आहे ते. आता त्यामधील एक जी आर आपण बघूया कोणताही, त्यामध्ये काय म्हटलं त्यांनी, तर या जी आरमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे बघा, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत जे काय आता आपण वाचलं तेच आहे. वीस फेब्रुवारीचा हा जी आर आहे. शासन निर्णय काय आहे? केंद्र शासनाने जे काय निर्णय घेतलेला आहे त्यानुसार प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती घटकापर्यंत दोन हजार दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याची पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग म्हणजे सत्तर हजार शेहेचाळीस लाख एवढा निधी वितरित केला आहे. तर सदर निधीस चाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव पॉईंट तीनशे तेहतीस लाख एवढा राज्य समरूप हिस्सा अनुज्ञेय आहे. परंतु सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये केंद्र हिस्सांतर्गत सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सातशे चाळीस लाख एवढा निधी तसेच राज्य हिस्सांतर्गत एकतीस हजार नऊशे पंचवीस पॉईंट सातशे साठ लाख एवढा निधी उपलब्ध असल्याने सदर उपलब्ध तरतुदीमधून प्रधानमंत्री आवास योजना अनुसूचित जमाती उपाययोजना घटकांतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या टप्प्याचा दुसरा भाग म्हणून सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहाशे चाळीस लाख एवढा निधी व राज्य हिस्साचा एकतीस हजार नऊशे पंचवीस पॉईंट सातशे साठ लाख एवढा निधी एकूण किती होतोय? एकोणऐंशी हजार आठशे चौदा पॉईंट चा चारशे लाख इतका निधी खर्च करण्यास आता अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीद्वारे वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्यांना घरकुल मिळालेले आहेत त्यांना लवकरच पहिला दुसरा हप्ता मिळणार आहे. त्या संदर्भातले पैसे आतासुद्धा वाटण्याचा निर्णय दिलेला आहे ना, वाटा म्हणून असं जाहीर केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही तयार राहा, बांधकामाला लगेच सुरुवात करा किंवा पाया खाणून घ्या, संपर्कात राहा. आणि तुम्हाला बांध घरकुल मिळालं नसेल तर ग्रामपंचायतच्या संपर्कात राहा किंवा ऑनलाईन अर्ज भरा आणि घरकुल मिळवा. ज्यांना ज्यांना घरकुल नाही, ज्यांना ज्यांना घरकुल पाहिजे त्यांनी लगेच घरकुल मिळवा, त्यासाठी अर्ज करा, लगेच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. बघा, प्रधानमंत्री आवास योजना ही योजना केंद्र पुरस्कृत आहे. या शासन या शासन आदेशाद्वारे वितरित होणारा निधी संबंधित सिग्नल नोडल एजन्सीद्वारे खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे आता अशा ज्यांना ज्यांना घरकुल मिळालं आहे त्यांच्यासाठी ही फार महत्त्वाची मोठी अपडेट आहे. लवकर त्यांना पैसे मिळणार आहेत. मोदी आवास म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेचे जे काही घरकुल आहेत त्यांना. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलचं तुम्ही बेल आयकॉनची घंटी दाबा आणि सबस्क्राईब करा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, बांधकामाला सुरुवात करा, लागा कामाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.